रामकृष्ण हरी.
जय हरी.
आज आपल्या सोबत आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध हरिभक्तपरायण जिजाअक्का महाराज काळे यांच्या जीवनातील परमार्थ त्यांनी कशा पद्धतीने केला आणि आज त्या नवीन पिढीला काय संदेश देतील त्याबद्दल आपण त्यांना थोडीशी त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जय हरी.
जय हरी.
तर तुमच्या जीवनातील परमार्थाची सुरुवात कशी झाली आपण आम्हाला थोडक्यात सांगावे.
आमच्या परमार्थाची सुरुवात म्हणजे आमच्या घरातच आमचे वडील भाविक होते. जुन्या काळात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी याच्यावर भरोसा होता आणि जुन्यात इतक्या आताच्या वाणी परमार्थ इतका नव्हता, संस्था नव्हत्या, काही नव्हत्या. हरिभक्त परायण उमरेकर महाराज, दांडेकर मामा, भगवान महाराज, पुन्हा अनेक वामन भाऊ महाराज, असे कडक कडक महाराज होते. दुंडा महाराज, बंडा महाराज यांचे कीर्तन श्रवण केले आणि श्रवण करून त्याचं चिंतन केलं. पण आम्ही लहान होतो, आमच्या वडिलांनी वाऱ्या धरल्या होत्या वृद्धेश्वरच्या. वृद्धेश्वर म्हणजे जो सुवर्ण डोंगर केलेला मच्छिंद्रनाथांनी, गोरक्षनाथांनी, त्या तिथं वृद्धेश्वर म्हणते, म्हणजे म्हातार देव.
बर.
मग आम्ही तिथं महिन्याच्या वारीला आमचे वडील राहायचे, त्यांच्या मागावर लागून आम्ही जायचो. महिन्याला उमरेकर महाराजाचं कीर्तन ऐकायचं. मग कीर्तन महिन्याला कीर्तन बदलूनच राहायचं. मग आम्ही जायचं कीर्तन, आम्हाला काय दाखवता, आम्ही तुला वारीला नेतो, पण महाराज काय अभंग म्हणते तो पाठ करशील का, ते आम्हाला सांगशील का, असे पाच सहा सात आठ वारकरी होते ते. आणि मग महिन्याला यायचं, लहान आम्ही चालायचं सात आठ कोस हे वृद्धेश्वर आमच्या गावापासून. तर मग त्या तिथं कीर्तन श्रवण करायचं. मग आप
तुम्ही किती वर्षाच्या होत्या त्यावेळी? किती वर्षाच्या असताना?
त्यावेळेस असन दहा वर्षाची. मग त्या धाकमारी अभंग पाठ नाही केला तर पुढच्या वेळाला आणायचे नाही, म्हणून अभंग ऐकायचा आणि ते ध्यानात ठेवायचा. माघारी जाता जाता एखाद्या लिंबाखाली विश्रांती घ्यायचे आणि ते सगळे जण हास्य मजा करायचे. आणि रातचा अभंग काय होता गाड्या महाराजांनी घेतलेला, आणि मग काही नसन मग म्हणायचे आपले महाराज सांगते. एक शेका बाबा म्हणून होता, ते मला लहानपणीपासून बोच म्हणायचे, लहान माझ्या लहानपणी बोच म्हणायचे मला. मग मी म्हणून दाखायची ते अभंग पूर्ण पाठ करायचा. आणि वयाचं लहानपणाचे अज्ञानपणच असतं ते. मग वृद्धेश्वर महाराजाला नवस आमचा, वृद्धेश्वर महाराजा तो अभंग माझ्या ध्यानात राहून दे तर तुला खरं म्हणून म्हातार देव, नाही तर मग देवच नाही म्हणायचे. असं आजही कारण भाविकाचे त्या ठिकाणी असणारे भावबळे आकळे येरविना आकळे, माऊलीच हरिपाठातलंय. मग भाव जर असला, आज माझा अनुभव आहे, भाव असला तर तितकं काही भगवान परमात्मा देतो. आमच्या वडिलालाही देणं नव्हतं, आम्हाला बी शाळा, मग शाळात म्हणजे लाडामुळे शाळात गेलो नाही, कोणी बोललं नाही पाहिजे, कोणी धाक नाही दाखवला पाहिजे असं होतं. तर मग माऊलीच्या वारीला गेलो आम्ही. वारी आली पुढं माऊलीची समाध्या सोहळ्याची, त्यांना वारीला जायचं. त्यांच्याजवळ गरिबीच्याने पैसे नव्हते, किती नगरपासून तर आळंदीपर्यंत सात रुपये लागायचे, तेवढे नव्हते. मला म्हणे पायी पायी चालशील का तू? म्हणलं हा. पण वाटाने चिंतन माऊलीचं कीर्तन ऐकलं होतं उमरेकर महाराजाचं, डोळा पाहावी पंढरी वाचावी ज्ञानेश्वरी, ज्ञान होय मुढा आती मूर्ख त्या दगडा. त्याच्यावर चांगलं त्यांचं चिंतन केलेलं, श्रवण केलं आणि त्याच्यावर आम्ही चिंतन केलं की माऊली दगडाला जर ज्ञान होतंय मग मी तर माणूस आहे, मला जर हरिपाठ म्हणता आला, मला जर हरिपाठ वाचता आला तर मी खरंच तुला जगाची माऊली म्हणणार. असं म्हणून आळंदीला पायी पायी चालत गेलो. माऊलीच्या समाधीवर डोकं टेकलं आणि माऊलीला म्हटलं, माऊली तुम्ही जर जगाची माऊली आहे, सगळं जग तुम्हाला माऊली म्हणतं, आणि मग माझी जर माऊली असेल तर मला हरिपाठ वाचता आला पाहिजे, मला ज्ञानेश्वरी वाचता आली पाहिजे, तर माऊली म्हणन. असं म्हणून एकाग्र चिंतनेने माऊलीचं दर्शन घेतलं. आजही भगवान परमात्मा प्रेमळपणाने जर त्याला मागणी केली, मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतिले रोकडे मनोरथ, हे माझ्या अनुभवातलं. मला पुढं चालून माऊलीने अशी कृपा केली, माऊलीच्या आशीर्वादाने. आमच्या काळात काय तुमच्यावानी संस्था नव्हत्या, मुलींना परमार्थ करायचा किती त्रास होता त्यावेळेस काय सांगावा. पण मी म्हणायची की आपलं सगळं जगच हे आपलं आहे, आपली आई, आपले भाऊ, आपले वडील, हे सगळं विश्वाचे माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, असे दांडेकर मामाचे कीर्तन ऐकलेले. हरिभक्त परायण महंत कोण भगवान बाबा यांच्या असे मोठ मोठाल्या महाराजांचे, कारण वडिलाच्या उगाने बरं का, मी बारीक होते, मला काय हे महाराज कोणचे आहेत का मोठे आहेत का लहान आहेत, पण त्यांनी म्हणायचं, त्यांचे जोडीदार होते आणि त्या श्रवण केलेलं त्याचं चिंतन चांगलं करायचं. आणि चिंतन केलं का देवाला मात्र एकच मागणी मागायची, देवा जर तू खरंच सत्याचा असेल तर मला हरिपाठ वाचता येऊ दे, मला ज्ञानेश्वरी वाचता येऊ दे. आमच्या वडिलाला पैसे उसने घेऊन, कारण ऐकलं होतं कीर्तनात, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, याच्यावर विवेचन ऐकलं. मग भागवत घ्यायचाच दादा आपल्याला. उसने पैसे घेतले आणि त्यावेळेस अठरा रुपये व्यास व्यासपीठासकट अठरा रुपयाला भागवत आला आणि तो भागवत घेतला. आमच्या वडिलांनी सांगितलं किती दिवसात वाचून दाखवशील? म्हणलं माऊली जावा कृपा करते माझ्यावर, माऊलीचं हे सगळं हे, माऊलीने जर मला दिलं तर मी त्या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखीन. आमच्या वडिलांनी उदाहरण सांगितलं मला लहानपणी. सगळे आम्ही वडील जे मनात शंका येईल मी त्यांना विचारित जाईन. वडिलांनी सांगितलं मोसंब्याचे झाड लाविते शेतकरी आणि त्याला रात्रंदिवस कष्ट करून पाच वर्षानंतर फळ येतं, तर तुम्हाला पाच वर्षांनी भागवत वाचून दाखवशील का? आमच्या दादाला सांगितलं हो, पण चिंतन मात्र भूषणाने नाही सांगायचं. तुम्ही विचारात, तुम्ही मुली आता कीर्तनकार झालात म्हणून मला ते सांगायचं माझा अनुभव. कारण प्रेमाने जर भगवंताचं नाम घेतलं तर तो त्याच्याकरताच आहे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आणि आघात निवारावे. आज माझा मला अनुभव आहे या जगात, मला आत्ता पश्चाताप येतो या जगात भगवंता तुझे माझ्यावर खूप उपकार येतो, तो खरंच मला कसं सांभाळलं. गेवराई सासर नाही, माहेर नाही, फिरत फिरत वैराग्याच्या भरात घराच्या बाहेर निघाले आणि फिरत फिरत गेवराईला आले. नवनाथ तिथं याच्या वडाखाली म्हणजे दहा बारा वड तिथं नवनाथाचे संस्था, पूर्वी कोणाला माहित नव्हतं. त्या भगवंतानी मला दृष्टांतात सांगितलं तू इथं राहा आणि सगळं काही तुझे मनोरथ पूर्ण होते. राहिले मी, मुल लहान वय होत, पण लोकांनी त्या गेवराईचा सांभाळ केला. कोणी काही मग अनेक प्रकारचं जग असतं, पण नवनाथाने सांभाळ केला आणि नवनाथाने माझा परमार्थ आतापर्यंत निर्विघ्नपणे पार पाडला.